आता गेल्या तीन दिवसापासून तुम्ही अं, धनंजय राऊत तुला चढवताय, नेमका काय विषय आहे ते सांगू शकता?
नाही नाही, बस स्पष्ट सांगायचं त्यात काय, मी माझ्या कामात आहे. घोंगड्या बैठका सुरू आहेत. माझ्या समाजाला गोरगरिबाला मोठं करण्यासाठी मी काम करतो, त्यांना आरक्षण देण्यासाठी काम करतो. परिणामाची चिंता मी नाही करत. गरिबांना कसं आरक्षण देता येईल, त्यांचे लेकरं कसे मोठे होतील, ह्या श्रीमंत लोकांना काही गरज नाही आरक्षणाची, आणि यांना मराठींची पण गरज नाही. यांना फक्त राजकारणासाठी मराठा पाहिजे, त्यांना निवडून येण्यासाठी गोरगरीब मराठा पाहिजे. माझा ध्येय आणि उद्देश आहे गोरगरीब मराठ्यांना आरक्षण द्यायचं, आणि तो एकतर्फी एका बाजूने आणि एक जीवाने मी त्यांच्यासोबत आहे. गोरगरीब मराठ्यांच्या गोरगरीब मराठे माझ्यासोबत आहे. त्यामुळं मराठ्यांपुढं हे असे लोक चिल्लर आहेत, असे किती काही ते किती आहेत, त्याला दोष देऊन उपयोगच नाही. ती सगळी भाषा देवेंद्र फडणवीस साहेबांची, सगळीची सगळे, आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार चालवते ते एक फितुरीचे संस्कार पुन्हा एकदा ते महाराष्ट्राला दाखवायला लागले. बघूयात ना आता, ते म्हणतायत ना तुकडे तुकडे काय करणार आहे ते बघूयात कसे असते तुकडे तुकडे, जरा बघायचे ते मराठा.
बार्शीला सभा होणार आहे
घोंगडी बैठक तर सगळ्या राज्यातच होणार आहे. बार्शी म्हणजे काय, बार्शी म्हणजे काय, ते तर मराठ्यांचं घरच तिथं होणारच, सगळ्या राज्यातच होणार. घोंगडी बैठक होणार नाही म्हणजे काय, ते कोणा कोणाला उधळायचे काय तेही बी बघायचे, तुकडे कसे असते तेही बघायचे. हा, राजगाद्यांना किती मानणार आहे मी हे सगळ्यांना माहिती आहे. हा, उदयनराजे महाराजांना माहिती आहे, कल्पनाराजे महासाहेबांना माहिती आहे, छत्रपती संभाजीराजे शाहूराजे महाराजांनाही माहिती आहे, शिवेंद्रराजे साहेबांनाही माहिती आहे. मी गाद्यांना किती मानतो हे मला माहिती. जिजाऊंची इकडं लखुजीराजे जाधवांची गादी आहे, शिवाजीराजे जाधव त्यांनाही माहिती आहे, हे सगळ्यांना माहिती आहे मी किती मानतो. असं कोणी सांगितले नाही, ते काहीच नाही. आता इथून मागं कोणाला जुळलं नाही, मराठ्यांचे आणि ओबीसीचे वाद व्हावेत, सगळ्यांच्या हातात टेकले झाले नाहीत, दंगले काढायचे होते ते झाले नाहीत. आता हे मराठ्या मराठ्यातच दंगली करून आणायचे ते देवेंद्र फडणवीसचं काम आहे. आणि देवेंद्र फडणवीसचं स्वप्न मी कधीच पूर्ण नाही होऊ देणार. ते बाकीचे मस्ती काय असेल ना ते सगळं बघतो, माझा समाज बी बघतो, आम्ही बघतो.
ओबीसी आरक्षणाबाबत अ, भूमिका मांडण्यासंदर्भात महाविकास आघाडीने तशी भूमिका मांडावी यावर तुम्ही आव्हान केले होतं अ, राजेंद्र राऊत यांना.
दादा ते
आव्हान फाव्हान काय करायचं रे, गरज आहे त्याला करायची. त्यांचं म्हणणं आहे ना की महाविकास आघाडीकडून लिहून घ्या, ते ओबीसीतून आरक्षण देणार आहेत का, असं लिहून घेणार आहे ते, द्या घ्या म्हणतात आम्हाला त्यांच्याकडून. एक तर आमचा आणि त्यांचा काय संबंध नाही, तरी ठीक आहे चला तुम्ही म्हणताय ना स्वीकारलं. तुम्ही एक काम करा आधी, कारण सत्ता तुम्ही मालक तुमचा आहे देवेंद्र फडणवीस, तुम्ही एक काम करा त्यांच्याकडून लिहून घ्या ओबीसीतून मराठ्यातलं आरक्षण देणार आहेत ते घालून ती कागद दाखवा आम्हाला, मराठी घेते त्यांच्याकडून लिहून, आणि यांनी नाही दिल्यावर यांना कसं आडवं तिडवं करतात मराठी ते बघा, चल घे लिहून त्यांच्याकडून.
ते माझ्या दारात खंडोजी घोबडे म्हणून आला तर मोठी शिक्षा भोगावी लागेल असं तुम्हाला इशारा द्यायला लागला.
हा जा, असले लई बघितले नाही लुंगे सुंगे माझ्या दारात आणि तुझ्या दारात. ते कशाला देवेंद्र फडणवीस ऐकून चाळे करतो उगाच, कशाला जातीवाद पसरतो? त्यांच्याकडून तर जातीवाद झाला नाही, आता तू कशा सुपारी घेतो उगाच मराठी कापायची, तुकडे तुकडे करीन म्हणलाय ते लयच असा ना माणूस वा. त्याला आणखीन माहीतच नाही मी काय चीज आहे, त्याला आणखीन माहीतच नाही मी काय चीज आहे. हा काय राजेंद्र राऊत दादा, त्यांना माहीतच नाही मी आणखीन काय चीज आहे, तुकडे तुकडे कसे असते काय असते. त्यांनी आता फितुरीचे संस्कार दाखवले. कारण पूर्वी कुणीतरी असं म्हणतायत की क्षत्रिय संपली होती सगळे पृथ्वीतलावरचे. आता देव वारसा यांना बहुतेक ते आता जाणव घातलं वाटतं देवेंद्र फडणवीस यांच्या कानात. आता ते हे संपवणार आहेत वाटतं मराठी, ते तुकडे करणार आहेत, आता ते कापून टाकणार आहेत मराठी सगळे.
राजेंद्र राऊत यांनी अं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शंभूराज देसाई यांचं नाव घेऊन काहीतरी दखल घ्यायची नाही असं काहीतरी विषय झाला होता. खुलासा करण्यासंदर्भात मुख्यमंत्री
नाही, मुख्यमंत्री साहेबांचं नाव खराब करायला येते शिंदे साहेबाचं, त्यांनी ते क्लिअर करायला पाहिजे. कारण त्यांनी सांगताना सांगितलंय की शिंदे साहेब मला असं म्हणले की जाऊ नको तिकडं, तिकडं आंतरवालीकडं, असं त्याचं म्हणणं आहे. तिकडं जाऊ नको, काय द्यायचंय त्यांना, काय द्यायचं मराठ्याला, असं तसं ते आता क्लिअर हीच आहे त्याच्यातली पत्रकार परिषद, मी थोडं म्हणतो. शिंदे साहेबांनी त्याच्यावरती सांगायला पाहिजे म्हणलेत का नाहीत, कारण मराठा समाज त्यांच्या उत्तराची वाट बघतोय आता शिंदे साहेबाची, की ते म्हणलेत का. कारण शिंदे साहेबांची प्रतिमा मराठा समाजात चांगली आहे, राज्यातल्या जनतेसुद्धा चांगली आहे, कोणत्या जातीचे लोक त्यांना वाईट म्हणत नाही, कारण ते सगळ्याचं काम करतायत म्हणून. आणि मराठा समाजात मी बोलताना हमेशा सांगतो की आरक्षण हे शिंदे साहेबच देऊ शकते, इतकी त्यांच्याविषयी चांगली प्रतिमा समाजात. आता याने तसं सांगितलंय तर त्याचं उत्तर तर शिंदे साहेबांनी आणि शंभूराज साहेबांनी द्यायलाच पाहिजे, कारण मराठ्याला ते जाणून घ्यायचं आहे. कारण सामान्य मराठा किती फूट पडली फडणवीस साहेबांनी तरी एका बाजून राहणार आहे, किती पण असे किती कामदार उठवा, आतापर्यंत लय उठवले, आता याच्या खांद्यावर जबाबदारी दिली, खुनं करायची, मारून टाकायची, तुकडे तुकडे करायची. हे सैनिक आहे म्हणतो, शिवरायांच्या काळातले सैनिक होते म्हणे आम्ही. आता असे सैनिक जर मराठीत कापायला निघाले देवेंद्र फडणवीस साहेबाचं ऐकून, त्याला दोष द्यायचाच नाही. मला असं वाटतं की सगळी भाषा देवेंद्र फडणवीस साहेबाची, सगळी टोटल देवेंद्र फडणवीस साहेबाला कुंकडं जुळलं नाही, आता पुरी ताकद त्याला दिली आणि त्याच्या हातातून आता दंगली काढायची मराठी. कारण हे श्रीमंत मराठ्यांना गरजच नाही गरीब मराठ्यांची, फक्त निवडून येण्यापुरतं. त्यामुळे गरीब मराठा सगळ्या एका बाजूने, कारण मी गरिबासाठी काम करतो, मी कधीच गरीब मराठ्याला उघडं पडू दिलं नाही आणि गरीब मराठ्याने मला कधीच उघडं पडू दिलं नाही. आता हे श्रीमंत मराठ्यांनी एक टोळी तयार केली, काय वाईट करतो मी, गरीब मोठे होऊ नये असं वाटतंय का यांना? यांना वाटतंय की मोठं होत नाही? ते चॅलेंज फिलेंज मला नाही सांगायचं, आणि ते त्यालाही चांगलं माहिती मी किती विचित्र प्राणी आहे. हा.
राजेंद्र राऊत.